नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MISCELLANEOUSमधला एक टाईप बघणार आहोत जो आपल्या TAITच्या एक्झामला विचारला जातो. बघा, प्रश्न कसा असतो, अशा प्रकारे आपल्याला एक अरेंजमेंट दिलेली असते लेटरची आणि तुम्हाला विचारलेलं असतं की ही जर तुम्ही सॉल्व केली तर अशा किती जोड्या आहे त्या ए टू झेडमध्ये जशा आहेत तशा येतात. सॉल्व करून बघा. बघा, I I नंतर पुढे बघायचं, मग आय नंतर जे येतो का, जे के, बघा इथे जे के येतो का नाही येतो. ओके, जे के एल, एल येतो म्हणून ही झाली एक जोडी. बघा आपले ए टू झेड अल्फाबेट आहे त्यांच्यामध्ये सुद्धा असंच असतं. I I नंतर तीन नंबरला एल, I आणि एलमध्ये दोन लेटर. ओके, म्हणून ही होते आपली एक जोडी. पुढे बघा, I J K L M N O, बघा ओ आला, आय नंतर ओ बरोबर आला त्या जागेवरती, म्हणून ही झाली आपली दुसरी जोडी. मग हे आपण ह्या डायरेक्शनने बघितलं, असंच आपल्याला ह्या डायरेक्शनने बघायचं असतं आणि मग जितक्या जोड्या येतील त्या काउंट करायच्या, त्या ऑप्शनमध्ये बघायच्या आणि मग ते आपलं ॲन्सर असेल. आता आपल्याला इथे जो एक वर्ड दिलेला आहे तो आपण घेऊ आणि सॉल्व करू. बघा आपल्याला दिलेला आहे इन्फॉर्मेशन हा शब्द I N F O R M A T I O N, असं रफ पेजवरती लिहून घ्यायचं आणि सॉल्व करायचं. बघा आय नंतर काय आलं पाहिजे, J K L M N O P Q R S. Okay, त्याच्यानंतर एन नंतर N M N O P Q R S T U. Okay, F नंतर बघा E F G H I J K L M N, बघा इथे एन आलेलं आहे. ओके, म्हणून हे बरोबर आहे. त्याच्यानंतर ओ, बघा ओ नंतर P Q R S T U V, त्याच्यानंतर आर नंतर बघा O P Q R, R नंतर S T U V W X, त्याच्यानंतर एम, एम नंतर बघा N M N O P Q R, A नंतर बघा A B C D E, T नंतर बघा बघा S T T U V W, I नंतर बघा G H I I J K नाही येत, ओ नंतर बघा पी नाही येत. म्हणजे इकडनं जाताना तुम्हाला फक्त काय झालं, एक जोडी भेटली. आता आपण आपल्याला कसं विचारलेलं होतं, पुढील दिशेने आणि उलट दिशेने विचारलेलं होतं. आता आपण पुढील दिशेने बघितलं, आता आपण उलट दिशेने बघू. आता एन, एन नंतर काय येतं बघा एम एन ओ, ओ येतं म्हणून हे येणार, ही एक जोडी येणार O P Q R S T U V W X. पुढे बघा आता O P Q R S T U V W X, त्याच्यानंतर आय बघा I J K L M N O P Q, त्याच्यानंतर टी बघा T U V W X Y Z, Z आलं थांबून जायचं. बघा A B C D E F G, त्याच्यानंतर एन एम बघा एम एन ओ, बघा हे आलेलं आहे N O P Q R नाही. त्याच्यानंतर आर बघा R S T U V नाही. त्याच्यानंतर ओ बघा, पी क्यू आर नाहीत. एफ बघा, ई एफ जी एच नाहीत. एन एम एन, एन नंतर ओ नाहीत. म्हणजे आता इकडनं जाताना तुम्हाला दोन जोड्या भेटल्या, एक आणि दोन, म्हणून तुमचा आन्सर काय असेल? तीन आन्सर असेल बघा, तीन, कारण की तुम्हाला तीन जोड्या भेटल्या. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू. वर्ड दिला आहे बघा, H A B I T A B L E, habitable. हे सॉल्व करा बघा. H I J K L M N O P A B C D E F G H C D E F G H J K L M N S T U V W X A B C D B C D L M नाही. बघा, म्हणजे इकडनं जाताना आपल्याला दोन जोड्या भेटल्या. आता इकडनं आपल्याला बघायचं आहे. आता ई नंतर काय येतं तुमचं? E F F G H I J K L M, L नंतर M N O P Q R S B C D E F G H आली बघा. त्याच्यानंतर A B C D E F T S T U V W X I J K L B C D A B नाही. म्हणजे तुम्हाला बघा ही एक जोडी भेटली आणि वरती दोन भेटल्या, म्हणजे तुमचा आन्सर तर तीन. तुम्हाला टोटल तीन जोड्या भेटल्या. आता महाराष्ट्र या शब्दामध्ये बघा, M N O P Q R S T U V W A B C D E F G H I J H I J K L M N O P A B C D E F G H R S T U V W X A. A नंतर बघा काय पाहिजे? B C D E F S T U V W H I J K S T U नाही आहे इथे, व्ही पण नाही आहे, आर आर नंतर एस नाही आहे. म्हणजे इकडनं जाताना आपल्याला काय झालं, एक जोडी भेटली. आता इकडनं आपण बघू किती जोड्या भेटतात. बघा, A B C D E F G H I J K R M N O P Q R S T U T S T U V W X Y Z H I J K L M N O S T U V W X Y R R R नंतर आपल्याला बघायचं आहे R S T U V A B C D H I J A B नाही. म्हणजे बघा इकडनं जाताना आपल्याला एक पण जोडी भेटत नाही, म्हणून आपला राईट आन्सर काय असेल एक, कारण की आपल्याला एकच जोडी भेटते. ओके, त्याच्यानंतर पुढचं आपण बघूया ॲवेलेबल. बघा A B C D E F G H V W X Y Z I H I J K L M N L M N O P A B ही एक जोडी भेटली. C D B C D L M नाही, म्हणजे आपल्याला इकडनं जाताना एकच जोडी भेटली. आता इकडनं येताना आपण बघूया आपल्याला किती जोड्या भेटतात. बघा E F G H I J K L नाही भेटत, L M N O P Q R नाही भेटत. बघा B C D E F G नाही भेटत, A B C D E नाही भेटत, एल एम एन एन नाही भेटत, आय जे के नाही भेटत, व्ही डब्ल्यू नाही भेटत. म्हणजे आपला आन्सर असणार एक, कारण की आता बघा एज्युकेशनसाठी आपण बघूया. बघा E okay A B C D E, E नंतर काय येणार F G H I J K L M नाही येत. Okay, D E F G H I I आला, J K U V W X Y Z C D E F G H A B C D E T S T U V W I J K O P नाही येत. म्हणजे बघा या बाजूने जाताना फक्त आपल्याला एकच मिळत आहे. आता काय करू आपण, उलट दिशेने येऊया आणि बघूया आपल्याला किती जोड्या मिळतात. आता बघा एम एन एन ओ, बघा ही एक जोडी भेटली, O P Q R S T U V नाही भेटली. ओके, त्याच्यानंतर आता बघा O P Q R S T U V नाही भेटली. Okay, H I I J K L M N O नाही भेटली. Okay, T U V W X Y नाही भेटली. बघा ए बी सी डी भेटली. बघा A B C D E आणि ई पण भेटली. ओके, त्याच्यानंतर बघा सी, सी नंतर डी ई एफ नाही भेटली. ओके, यू व्ही डब्ल्यू नाही भेटली. बघा त्याच्यानंतर D B C D D E, बघा ही एक जोडी आपल्याला भेटली डी आणि ईची. ओके, त्याच्यानंतर बघा ई, आता बघा मग किती जोड्या भेटल्या, एक दोन तीन आणि चार, या चार आणि वरचे एक म्हणजे पाच, टोटल आपल्याला पाच जोड्या भेटल्या. आन्सर बघा मोर दॅन फोर हे आपलं आन्सर असेल. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.